राज्यातील सर्व शिक्षकांसाठी आजची महत्त्वपूर्ण अशी बातमी. शिक्षकांच्या पगारासाठी तिजोरीत पैसा नाही, नववर्षात पगारासाठी पाहावी लागणार वाट, लाडक्या बहिणींमुळे तिजोरीत खडखडाट. बघूया आजची बातमी सविस्तररित्या. राज्याच्या तिजोरीत खडखडाट असल्याने प्राथमिक, खाजगी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांवरील शिक्षकांच्या पगारासाठी पैसे नसल्याची वस्तुस्थिती समोर आली आहे. त्यामुळे राज्यातील चार ते साडेचार लाख शिक्षकांना डिसेंबरच्या पगारासाठी नववर्षात काही दिवसांची वाट पाहावी लागणार आहे. शिक्षकांच्या पगारासाठी वेतन अधीक्षकांकडे प्रत्येक महिन्याच्या साधारणतः पंचवीस तारखेपर्यंत निधी उपलब्ध झाल्यावर एक ते पाच तारखेपर्यंत पगार वितरित होतो. पण आता सत्तावीस तारीख उजाडली तरी देखील सरकारकडून पगारासाठी निधी मिळालेला नाही. राज्यातील जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षक, खाजगी अनुदानित प्राथमिक शाळा, अनुदानित खाजगी माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या जवळपास साडेचार लाखांपर्यंत आहे. शालेय शिक्षण विभागातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी दरवर्षी शासनाला तिजोरीतून पासष्ट ते सत्तर हजार कोटी रुपये द्यावे लागतात. पण सध्या तिजोरीची स्थिती बिकट झाली असून दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात एक लाख कोटी रुपयांचे कर्ज घेण्यासाठी राज्य सरकारने आर बी आयची मंजुरी घेतली आहे. त्यातील साठ हजार कोटीहून अधिक रुपयांचे कर्ज यापूर्वीच उचलले आहे. आता रखडलेले प्रकल्प, शासकीय योजनांसाठीचा निधी, लाडक्या बहिणींसाठी द्यावयाचे तिजोरीत पुरेसा पैसा नाही. त्यामुळे शिक्षकांच्या पगारासाठी अजूनपर्यंत शासनाकडून अंशदान वितरित झालेलं नाही. बघा, शिक्षक शिक्षक कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी निधीची प्रतीक्षाच. सोलापूर जिल्ह्यातील माध्यमिक शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या पंधरा हजारापर्यंत आहे. त्यांच्या पगारासाठी दरमहा एकशे पाच कोटी रुपये लागतात. पंचवीस तारखेपर्यंत पगारासाठी अंशदान अपेक्षित होते, पण अजून निधी मिळालेला नाही. त्यामुळे पगारासाठी काही दिवसांचा विलंब लागू शकतो असं दत्तात्रय मुंडे, वेतन अधीक्षक माध्यमिक सोलापूर यांनी सांगितलं आहे. आजची बातमीची सत्यता पडताळण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. धन्यवाद शिक्षक मित्रांनो.